Hello friends, welcome to my new vlog. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आम्ही नगरला आलेलो आहोत आणि इथे शिवात्मजाचे शेवगावचे आजी बाबा तिला भेटायला आलेले आहेत.
छान नाही लागत का?
छान आहे का?
बीला हे नाही करायचं, बी तशी तर नाही तर हे करायची, बी तशीच राहून द्यायची, वरच वरच खायचं फक्त बी.
आणि इथे बघा, आईने डाळ आणलेली आहे घरी बनवलेली आणि वाळत वाळत घालते ती डाळ ती. आणि इथे थोडा वेळ बसून ती निघालेली आहे परत जाण्यासाठी. आणि शिवात्मजाने खूप जास्त समजूत
लगेच आले बघ.
आणि मनात नसताना देखील ती बाय करत आहे.
सावकाश जा म्हणा.
बाय कर ना पिलू मला.
काळजी करू नका.
बाय कर ना पिलू, बाय करा.
या म्हणा मला भेटायला पुण्याला.
मी येईन म्हणा, मी नगरला आल्यावर या म्हणा.
हुशार आहे लय, म्हणजे अति प्रमाणात हुशार आहे.
चला, येऊ का मग?
आवरा आता.
येऊ का मग?
हा, सावकाश जा.
बाय पिलू.
मला कस तरी होत. तुला यायचं का शिकरे आजीकडं?
हा, जा जरा जा, खेळून ये.
काय झालं तुला?
मला आजी बाबा गेलं माहिती नाही.
आजी बाबा गेले मग काय झालं? तू बघितले ना गेले तर काय झालं मग? हम्म?
मला नाही बोलवायचं.
तू मिस करते का?
मला आजी बाबांशिवाय नाही.
का बरं, तुला करमत नाही का?
नको मत.
का बरं?
किती मिस केलं आजी बाबाला.
मिस केलं खूप तू?
मग मी काय करू? बाबा गेले तर मी काय करू?
काय करू म्हणजे काय? तू तुला म्हणत होते ना ते शेवगावला चल, मग तू का नाही गेली? का नाही गेली शेवगावला तू मग? मिस करते तर?
शेवगाला.
जायचं का मग आता? आपण कसं जायचं पण आता?
आपण दोघी जण गाडीत जाणार आहे.
गाडीमध्ये का? आणि कोण घेऊन जाईल शेवगावला का? कोण घेऊन जाईल आपल्याला?
पापा घरून घेते ना.
पापा घेऊन जातील. ओके, मग गेले आजी बाबा आता शेवगावला.
मला करमत नाही.
नाही करमत? मिस करते का तू?
हम्म,
बरं, आपण जाऊ नंतर. हा, ओके.
मी कसं जाऊ आपण? कसं जाऊ? मी कसं जाऊ?
जाऊ ना आपण गाडी घेऊन.
नाही, गाडी लांब आहे, कसं जाऊ?
तू गुगल आहे ना, मग का रडती तू?
किती मुश्किल आहे.
मिस करतो मग बाळ. जाऊ आपण. हा.
नाही, मी किती मुश्किल आहे.
हो ना, केलं ना. कमत नाही का?
नाही.
शिवात्मजाची अर्धवट झोप झाली आहे. गाडीमध्ये निघल्यानंतर लगेच झोपली होती आणि आता आम्ही थांबलोय तर परत एक उठली आहे शिवात्मजा. आणि सकाळी शिवात्मजाचे शेवगावचे आजी बाबा आले होते. हा ना शिव? शिवला भेटण्यासाठी. तुला जायचं होतं का मग? ओके, शेवगावला
सगळं जायचं होतं.
जाऊ आपण मग.
सगळं.
आत्ता लगेच का? आता आपण पुण्याला चाललोत ना?
पाऊस आहे.
नाही पाऊस. कोण म्हटलं पाऊस आहे पुण्याला?
अरे आहे ना पाऊस. पुणे आहे पाऊस.
हो का?
सगळं नाही पाऊस.
मग ठीक आहे, आपण शेवगावला जाऊ नंतर. आता आपण पुण्याला जाऊ. उद्या स्कूल आहे ना, मग त्यामुळे आपल्याला पुण्यालाच जायला लागेल ना.
जायचं शेवगाव.
ओके, जाऊ आपण.
चल.
ओके.
त्या शेवगाव.
तू झोप झाली का?
झाले.
तर आता सकाळी पावसाचं वातावरण होतं, पण आता चांगलं कडक ऊन पडलेलं आहे. आणि दुपारचा प्रवास म्हणजे सगळ्यांना एवढी झोप आलेली आहे, पण आता <laughs> जायला तर लागणारच आहे, कारण उद्या शिवात्मजाचं स्कूल पण आहे आणि ऑफिसचं काम पण आहे उद्या, त्यामुळं जावं लागणार आहे. तर मध्येच इथं थांबलो आहे आम्ही आता. तर हे झाल्यानंतर मग डायरेक्ट पुण्याला जाणार.
मला पाऊस आहे.
हो का? ओके.
नगरला पाऊस आहे.
चला तर मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा.
बस घेतला.
तर आता आम्ही आलेलो आहोत कांदा मार्केट नेप्तीला. तर इथून कांदे घेणार आहोत. तर ते ओळखीचे काका आहेत, त्यांच्याकडून कांदे घेणार आहोत, तर त्यासाठी थांबलेलं आहे. आणि आता परत परतीचा प्रवास पुण्याला निघालो आहे आम्ही.
नाही जायचं म्हणून मग आलो ना तर नगरला.
शिवात्मजाची इच्छा नाही आहे पुण्याला जाण्याची. शिवात्मजा म्हणते नगरला चल. नगरला जायचं का?
पुण्यात लावले.
पुण्याला जायचं का? स्कूल आहे ना उद्या.
पुण्यात पाऊस आहे ना.
पाऊस आहे पुण्याला, पण मग नगरला पण येतो ना पाऊस.
पुण्याला लय जोरात पाऊस येत.
हो का?
बेंगलोरला लय पाऊस जाणता, खूप पाऊस जाणता.
कुठं?
बेंगलोरला.
हो का? तुला कसं माहिती?
मी नाही दिसत त्याच्यात.
आणि हे आहे त्या काकांचं ऑफिस, सहयोग ट्रान्सपोर्ट. तर शिवात्मजा काही खाली उतरायला तयार नाही आहे, त्यामुळे आम्ही गाडीमध्येच बसलेलो आहे.
काय खायचं? कुठं चालली शिव?
ए, गाडी मागं जाते, गाडी मागं.
तर रात्री शिवला खूप जास्त उलटी आणि जुलाब झाले, त्यामुळे आता तिला आम्ही हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे. बहुतेक बाहेर खाल्ल्यामुळे तिला त्रास झाला असेल, तर आता काळेवाडीच्या डॉक्टरांकडे तिला घेऊन चाललो आहे. कुठे गेली होती शिव? आणि डॉक्टरनी काय दिलं तुला दाखव. स्टिकर. आणि शिव अजिबात रडली नाही ना? काय म्हटलं doctor तुला शिव?
आणि टमाटर नाही खायचं.
हां.
अजून काय नाही खायचं.
अजून काय नाही खायचं? काय
doctor म्हणे शिव आपल्या घरी जायचे, छान झाल्यावर असं म्हणले.
हो का? ओके, चल जायचं घरी मग आता.
जायचे.
ओके, चल बाय कर मग फ्रेंड्सला.
बाय.
काळजी घ्या म्हणा.
काळजी घ्या.